नमस्कार. पावसाळा आला ना की ताप आलाच म्हणून समजा. आणि ताप म्हटलं की लगेच डोक्यात येतं डेंग्यू. आणि डेंग्यूची भीती म्हणजे कसली, तर प्लेटलेट्स कमी होण्याची, बरोबर ना? ताप आणारे आला की सगळे धावतात प्लेटलेट काउंट तपासायला आणि मग काय, सुरू होतो घरगुती उपायांचा महापूर. तर आज आपण याच गोष्टीचा छडा लावणार आहोत. तो जो एक फेमस उपाय आहे ना, पपईच्या पाल्याचा रस किंवा बकरीचं दूध, यांनी खरंच प्लेटलेट्स वाढतात का? हा काही जादुई इलाज आहे का? चला बघूया यात नक्की काय तथ्य आहे. पण थांबा, या उपायांवर येण्याआधी ना आपल्याला डेंग्यूचा खरा विलन कोण आहे हे समजून घ्यावं लागेल. आपलं सगळं लक्ष चुकतंय ते कमी होणाऱ्या प्लेटलेट्सवर नाही, तर आजाराच्या मुळावर, त्याच्या सोर्सवर असायला हवं. आणि हा आहे तो आपला विलन, एडीज इजिप्ती डास. बघून घ्या याला नीट. हाच तो आहे जो डेंग्यूचा व्हायरस एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे पोहोचवतो. त्यामुळे याची ओळख असणं खूप खूप महत्वाचं आहे. आता या डासाबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. म्हणजे आपला जो समज आहे ना, त्याच्या अगदी उलट वागतो हा. हे डास रात्री नाही तर दिवसा चावतात. हो, दिवसा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते गटारात किंवा घाण पाण्यात नाहीत, तर आपल्या घरातल्या स्वच्छ साठवलेल्या पाण्यात, जसं की कूलरमधलं पाणी, झाडांच्या कुंड्यांखाली किंवा जुन्या टायरमध्ये, तिथे अंडी घालतात. आणि जेव्हा हा डास आपल्याला चावतो ना, तेव्हा जो ताप येतो तो काही साधासुधा नसतो. त्याला ब्रेक बोन फीवर म्हणतात, म्हणजे अक्षरशः हाडं मोडणारा ताप. आता नावावरूनच कल्पना करू शकता की यात वेदना किती भयानक असतील. तर याची लक्षणं काय आहेत? एक तर खूप जास्त ताप येतो. डोळ्यांच्या मागे प्रचंड दुखतं, असं वाटतं की कोणीतरी आतून डोळे दाबतंय. अंगावर लाल रंगाचे पुरळ येतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण अंगात, सांध्यांमध्ये असह्य वेदना होतात. ओके, तर आता येऊया त्या गोष्टीकडे जी आजारापेक्षाही जास्त वेगाने पसरते आणि ती म्हणजे गैरसमज, खास करून ते घरगुती उपाय. हे तर तुम्ही ऐकलंच असेल, नाही का? व्हॉट्सॲपवर तर हमखास आलं असेल की पपईच्या पाल्याचा रस प्या, बकरीचं दूध प्या, प्लेटलेट्स लगेच वाढतील. जणू काही हा डेंग्यूवरचा रामबाण उपाय आहे. पण ह्यात खरंच तथ्य आहे का? तर बघा, खरी गोष्ट काय आहे. एका बाजूला आहे हा गैरसमज आणि दुसऱ्या बाजूला आहे विज्ञान. आणि विज्ञान असं सांगतं की ह्या दाव्याला कुठलाही सायंटिफिक प्रूफ नाहीये. डेंग्यू हा एक व्हायरल ताप आहे. आपलं शरीर स्वतःच या व्हायरसशी लढतं आणि साधारण पाच ते सात दिवसांनी ताप उतरल्यावर प्लेटलेट्स नैसर्गिकरित्या आपोआप वाढायला लागतात.
म्हणजे याचा अर्थ काय? पपईचा रस किंवा बकरीचं दूध प्यायल्याने काही नुकसान नाहीये, पण तो काही जादुई उपाय नाही. प्लेटलेट्स वाढतात, पण त्याचं क्रेडिट त्या रसाला नाही, तर आपल्या शरीराच्या नॅचरल हीलिंग प्रोसेसला जातं. त्यामुळे फक्त या घरगुती उपायांवर अवलंबून बसणं हे धोकादायक ठरू शकतं. ठीक आहे, मग जर प्लेटलेट्स कमी होण्याची एवढी चिंता करायची नाही, तर मग डेंग्यूमधला खरा धोका आहे तरी काय? आणि जर पपईचा रस आपला हिरो नाहीये, तर मग या लढाईतला खरा हिरो कोण आहे? चला, आता हेच जाणून घेऊया. हाच प्रश्न पडला ना मनात, की डॉक्टर जर प्लेटलेट काउंटपेक्षा जास्त घाबरत नसतील, तर मग नक्की काळजी कशाची करायची? तर डेंग्यूमधला खरा धोका आहे डिहायड्रेशन, म्हणजे शरीरात पाण्याची कमतरता होणं. काय होतं की डेंग्यूमध्ये प्लाझ्मा लीकेज नावाचा प्रकार होतो, ज्यामुळे आपल्या रक्तातलं पाणी कमी होतं. आणि हाच खरा धोका आहे, प्लेटलेट्स कमी होणं नाही. ओके, मग जर विलिंग डिहायड्रेशन आहे, तर यावरचा सगळ्यात प्रभावी उपाय कोणता?
आणि आपला खरा हिरो आहे हायड्रेशन, म्हणजे भरपूर पाणी आणि द्रवपदार्थ पिऊन शरीराला हायड्रेटेड ठेवणं. डेंग्यूमधून लवकर बरं होण्यासाठी हाच आणि फक्त हाच सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे.
आणि हे करणं अजिबात अवघड नाहीये. ओआरएसचं पाणी, नारळ पाणी, लिंबू सरबत, घरी बनवलेले सूप आणि सगळ्यात सोपं म्हणजे भरपूर साधं पाणी. या गोष्टी शरीरातली पाण्याची पातळी सांभाळतात आणि आपल्याला गंभीर धोक्यापासून वाचवतात. हे झालं आजार झाल्यावर काय करायचं. पण त्यापेक्षाही महत्त्वाचं काय, तर आजार होऊच नये याची काळजी घेणं. Prevention is better than cure, बरोबर? तर मग बघूया डेंग्यूला कसं दूर ठेवायचं.
डेंग्यू टाळण्यासाठी फक्त तीन साधे नियम आहेत, लक्षात ठेवा. एक, घरात किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही पाणी साठू देऊ नका. आठवड्यातून एकदा कूलर, कुंड्या सगळं कोरडं करा. दोन, दिवसा, विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी पूर्ण बाह्यांचे कपडे घाला. आणि तीन, दिवसा डास चावू नयेत म्हणून मॉस्किटो रिपेलंट क्रीम किंवा कॉईलचा वापर करा.
आणि हो, अजून एक मोठा गैरसमज. प्लेटलेट्स थोडे कमी झाले की लोक घाबरून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला धावतात. पण तसं नसतं. ॲडमिट करण्याचा निर्णय फक्त प्लेटलेट काउंटवर अवलंबून नसतो, तर तो इतर लक्षणांवरून घेतला जातो. पण काही वॉर्निंग साईन्स आहेत ज्याकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. जसं की पोटात खूप जास्त दुखायला लागलं, सतत उलट्या होत असतील किंवा हिरड्यांमधून, नाकातून किंवा कुठूनही रक्त यायला लागलं, तर ही धोक्याची घंटा आहे. अशावेळी एक क्षणही वाया न घालवता लगेच डॉक्टरांकडे जायचं.
तर मग आता निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. या पावसाळ्यात आपण भीती आणि व्हॉट्सॲपवरच्या फॉरवर्ड्सवर विश्वास ठेवणार की योग्य माहितीच्या आधारे स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेणार? विचार नक्की करा. निवड आपली आहे.